तर फायनली आम्ही आता तिरुपतीला पोचलोय, रेणेगुंटावरती पोचलोय. आता किती वाजता उतरलोय आपण इथं मामा? तीन वाजता. तर तीन वाजता उतरलोय. <clears throat> जरा टॉयलेटला वगैरे गेलेत, मग काही जण आम्ही सामान इथं बॅगा वगैरे आहेत ना, तर थांबलोय. आणि आमच्यातल्या एका अं, अं, मित्राचं म्हणा किंवा मावशाचं म्हणा, त्यांचं राहिलंय आधार कार्ड, आणलंच नाही. आणि इथं आधार कार्ड कंपल्सरी आहे, त्यांच्याकडे फोटो आहे आधार कार्डचा, पर तो मोबाईल अलाउड नसतो ना आतमध्ये. मग इथं ते गेले डिजिटल प्रिंट काढायला, दोन तिकडे, बाकी दोन चार बाथरूमला आले. आता आता आम्ही बस पकडणार आणि वरती जाणार. आता या व्हिडिओत तुकडे तुकडेच होणार बरं काय, म्हणजे छोट्या छोट्या क्लिपा घ्याव्या लागतील. तर तिथं स्टेशनवरती उतरलो, तिथं आम्ही केला मस्तपैकी जेवण आणि आता निघालोय आम्ही वरती तिरुमालाला. तर बसमध्ये बसलोय. मामा हाय करा. इकडे दादा चॉकलेट काढतात, अं, म्हणजे मळमळ वगैरे होऊ नये म्हणून. बघा, हे फक्त आणि फक्त माझ्यासाठी फोडून द्या. अं, सगळे एक एक जण बसले लांब लांब, गाडी मोकळीच आहे आणि सगळे आपले महाराष्ट्रीयन आहे. इकडे पण बसलेले आपल्या गावाकडचेच आहेत सगळे. तिकडलं मा- तो हॉटेलवाला पण लातूरचा होता. असे आपल्या गावाकडचेच आहेत सगळे. तर मा- मस्त आनंद होतोय, कारण आम्ही जिंकलोय शेवटी. किती आठ नऊ तास तिथं वेट आणि पुन्हा त्या ट्रेन मध्ये यायला एवढा उशीर. पुन्हा ही बस नाही सापडली, एक तास दोन तास तर बस येत नव्हती, खूप वेळ गेलेला. त्या कलरची एक ऑरेंज. चला चॉकलेट घ्या. तुम्हाला मी बाहेरचा आई हो बाहेरचा नजारा दाखवतोय. तो पडला पाहुणा. सुनील दादा कुठं गेला? देव का तिथं लांब लांब बसलेत एक एक. दादा तुम्ही बसा खाली, ती गाडी इकडून तिकडे वळते आणि यांचा मध्ये दुसरा चालू आहे. पडचाल ना, पडला तर गाडीतच पडणार, पण लागणार ना. इम्पॉर्टंट चॉकलेट आहे, खूप सॉफ्ट आहे. केवढेसे केवढेसे घर दिसतात, बघितलं काय? हा मोबाईल नाही ना व्यवस्थित लागत, मोबाईल खालीवर खालीवर होतोय. आ? काय होतंय, काय होतंय, काय व्हायलंय दादा? या सीटवर त्या सीटवर टर्न मारते ना गाडी. आम्ही सगळे लहान झालोय आता. खाये खाये आप खाये कागदा सहित.
फिरली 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 तर ना अशी जोरात मारती ना एकदमच. हे तर नुसतं सीटच चेंज करतात यांनी, मागन पुढन पुढून माग. कसा नजारा आहे. अजून लय वरती चढणार आहे गाडी. आता तर स्टार्ट झाली. सगळंच नियोजन बिघडून गेलंय आमचा. काय ते ट्रेन लेट आल्यामुळं आता रूम भेटना इथं. खाली रूम बुक केली होती म्हणजे रेणेगुंटावरती, ती सकाळी अकरापर्यंत आपल्या ताब्यात घ्यायची होती आणि आम्हाला इथं यायलाच वाजले तीन, ते ट्रेन लेट आल्यामुळं. मग ती पण रूम गेली. मग वरती आलो आम्ही. आता म्हणलं इथं रूम घ्यावी, तर इथं पण क्लोज दाखवतोय. आता लय अवघड झालंय. आंघोळ कसं करणार आणि दर्शन कसं क- दर्शनाचं बुक आहे ते काय नाही, ते बरोबर होणार दहा वाजता रात्रीचं. पण आता मॅनेज कसं करणार आम्ही तो प्रश्न पडलाय. सगळे बसलेत असं, दादा आणि अं, अं, तो किशोर मामा आणखीन एक दोन जण ते गेलेत रूम बघायला. हे कुठे ॲडजस्ट होते का, कुठं भेटते का, किंवा काही सोय होते का दुसरी, ते असं बघायला गेलेत. काय असंच बसावं लागतंय आम्हाला. काय कुठं ती ट्रेन अशी लेट आली आणि त्यानं सगळे आमची वाट लावून टाकली. फायनली टकलू झालोय आता मी. तर अ, आम्हाला काही रूम भेटलीच नाही, पण माझा एक्सपिरियन्स काम आला. कोणाचा दादा?
हा तुझा एक्सपिरियन्स आहे.
<laughs> तिथं आपणच अरेंज केलं ते सगळं. अ, ते लॉकर वगैरे भेटलं तिथं मस्त असं सोय. अ, म्हणजे यांनी कोणी नाही केलं असं केसदान. अ, मी कसं मी बोललो होतो ना की जाऊ द्या, हा करून टाकावा असं. मग त्यांना सगळ्यांनाच विचारलं दादाने की करणार आहे का, ते बोलले कोणीच नाही. मग दादा बोलले नेता चल. त्यांनी थोडीशी बट दिली दादाने आणि मी केलं. म्हणजे दादा म्हणायला लागले <laughs> मला फिरावं लागतंय, नको लाज वाटते म्हणला नंतर, तर अं, मी करत नाही, करतो असं बोलले. मग केलोय मी. आता ते चिडवतील. आता आंघोळ करायचंय जाऊन आणि दर्शनासाठी निघायचंय.
रांगेत
आता हम्म, मला कमेंट आली की अं, दारू पिऊन अं, भांडणं करतो आणि हेन तेन काय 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 काय. मी दारू पितो दादा?
नाही, कोण म्हणतं दारू?
ते असं कमेंट आली तिथं.
आम्ही बघितलं तरी कोण.
बघा दादा काय म्हणतात, देवानं सांगितलं तरी विश्वास करणार नाही, कारण मी पेतच नाही. माझ्या बाबांनी सांगितले. पूजाला पण कधी पण विचारू शकताय तुम्ही की दादा दारू पितोय का, ती सत्य तेच बोलणार की नाही. माझा तो काळ होता एक, मी भूतकाळ मी असं बोललेलो पण आहे पहिले दोन हजार एकोणीसच्या आधी असं मी बोललेलो. अ, दादा तिकडे कुठे चाललाय? तिथून जायचं होतं. बरं चला, हा इथून पण हाय रस्ता.
मी माझ्या कोणत्याच गोष्टी लपवत नसतो, मी पहिलं सांगितलेलं तुम्हाला, पण त्या गोष्टीवरती तुम्ही विश्वास नाही करत तर मी काय करणार. माझ्या भावाचा आहे माझ्यावरती विश्वास, त्यांना पण असं म्हणतात हा नेता तुमच्या लायकीचा नाही. चला दर्शन वगैरे, तिकडं तर मोबाईल नसणार आहे, आता मोबाईल इथंच ठेवून जावं लागेल. आंघोळ करून तयार व्हायचंय. ते तयार झालेत सगळे, आता आमच्या दोघांचंच राहिलंय. ते निघतील पण आता शॉपिंग करायला. ही गँग त्यांचीच आहे की काय? आता चावी तुमच्याकडेच असू द्या, माझ्याकडून चुकून माकून पडायची. पडू शकते ना दादा, माझं ध्यान नसतो एवढा. आता कसा दिसायलोय बरं मी, गोरा पान गरगरीत करकरीत.
कमरेला बांध ना चावी.
नको, तुमच्या जवळच असू द्या. तर फायनली आपण कुठं निघालो आता?
बालाजीच्या दर्शनासाठी.
हा तर चला, मोबाईल आता ठेवून जावं लागेल.
ना बाय.
तर रात्री दर्शनाला आम्हाला खूप उशीर झालेला, किती दीड दोन वाजलेल्या. मग त्याच्यानंतर आम्ही ज्या वेळेस काल आलतो ना, मग फ्रेश वगैरे होऊन इथून निघालो आम्ही दर्शनासाठी बाहेर पडलो. हे टक्कल वगैरे केल्याच्या नंतर तर मग मोबाईल लॉकरमध्येच होता. तर त्यावेळेस काही यूट्यूबच्या माझ्या भावांनी मला फोन केलता, तर मी फोन नाही उचलू शकलो, सॉरी, माफ करा मला. आणि असं समजू नका की यानं फोन नाही उचलला आणि हे ते, माझं ते कारण असल्यामुळं फोन नाही उचलला. तर आता झाल्या आमच्या आंघोळ. मी काय, मला दादांनी फसवलं रावाने, नाही फसवाय पाहिजे असं ते बोलले, करतेल आता ते सगळेच टक्कल असं बोलले आणि कोणीच नाही केलं, मी एकट्यानंच केलं. बरं जाऊ द्या, आपल्याला पण आवडतंय असं काय नाही. मला टक्कल फिक्कल कसा पण असू द्या, मला आवडतोय मी. माझं प्रेम माझ्यावरती खूप आहे, कसं का असं नाही. त्रिशाला लय मिस करतोय मी. ती बाई माझा फोन उचलत नाही, फोन उचलला तर असा साऊंड नीट जात नाही ना, आवाज ना काय, आणि लक्ष देत नाही. लय डोकं हल्लेलं आहे माझं सध्याला तरी. तर चला आता दुसऱ्या व्हिडिओत भेटूया. आम्हाला जिथं जिथं आता ते तर नाही दाखवू शकलो मी कुठलं तिरुपतीचं दर्शन, बाकीचं करून देईल तुम्हाला पण. हां चला बाय.